पोलीस पाटील हर्षदाशिर्के यांना कारवाईपासून वाचवण्यासाठी प्रशासनावर दबाव. मार्डी प्रभागातील I C R P महिलांचे प्रांत आणि bdo ना लेखी पत्र. माण तालुक्यातील पोलीस पाटील हर्षदाशिर्के यांच्यावर दुहेरी शासकीय लाभ घेतल्याप्रकरणी कारवाई होऊ नये यासाठी माणपंचायत समितीतील उमेद विभागाअंतर्गत असणाऱ्या मार्डी प्रभागातील I C R P म्हणून काम करणाऱ्या अनेक महिलांनी पत्राद्वारे दबाव निर्माण केल्याची चर्चा माण तालुक्यात रंगली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की हर्षदाशिर्के या पोलीस पाटील म्हणून शासकीय मानधन घेत असताना त्यांनी माणपंचायत समिती उमेद विभागाअंतर्गत भाटकी गावच्या I C R P म्हणून देखील काम करून शासकीय पगार घेतला. सध्या हे प्रकरण सुरू होताच त्यांनी I C R P पदाचा राजीनामा देखील दिला आहे. प्रसिद्धी माध्यमांमधून याबाबतच्या बातम्या पुराव्यानिशी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर अहवाल मागवून कारवाई करू असे सांगितले होते. गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे हे याबाबतचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांना देण्याच्या तयारीत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर भाटकी गावच्या महिला पोलीस पाटील हर्षदा अजित शिर्के यांना वाचवण्यासाठी त्यांच्यासोबत काम केलेल्या अनेक महिला I C R P समोर येऊन प्रशासनावर लेखी पत्राद्वारे दबाव टाकत असल्याची जोरदार चर्चा प्रशासनातील सूत्रांमध्ये आणि जनतेत सुरू झाली आहे. याबाबत प्रांताधिकारी आणि गटविकास अधिकारी यांना हर्षदाशिर्के यांच्या प्रकरणासंदर्भात मार्डी प्रभागातील I C R P महिलांचे लेखी पत्र प्राप्त झाले का याबाबत दूरध्वनीद्वारे विचारणा केली असता त्यांनी या वृत्तास दुजोरा दिला आहे. यामागे नेमक्या कोणत्या अदृश्य शक्तींचा हात आहे हा संशोधनाचा विषय असला तरी गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांच्या अहवालानुसार कारवाई न करता प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर या I C R P महिलांच्या दबावाला बळी पडणार की वस्तुस्थिती आणि पुरावे पाहून योग्य ती कारवाई करणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.